पुन्हा एकदा तुमचा कोकणी मध्ये चॅनलवर स्वागत करतोय. मित्रांनो, साडेतीन वाजता दिले आणि आज सकाळपर्यंत जागे राहतला सहा वाजेपर्यंत. तरी काय काय करताला होते बघा. साडेतीन वाजता गेले होत, चार वाजता दिले होत,
पाऊस हा हा हा.
तीन वाजता चायनी फरसाना लेखणी काढून झाली या. आता फक्त दागिने लावचे होत डायमंड. मित्रांनो, असा चायत फरसाण घालून कोणी कोणी खाल्ल्या लहानपणी कमेंट नक्की करा. मी तर अजून खातोय, माका लय आवडतं असं फरसाण चायत घालून खाव. चाय बी पिऊन झाली. मित्रांनो, आता मी खडे लावतोय, तुमका नंतर सगळे गणपती दाखवीन कसे झाले ते. आपण खडे लावता, जोरदार तयारी.
माहित आहे ना, लाईट आला तुला.
चला मित्रांनो, दागिने लावून झाले, आता मी लेखणी करता. एक गणपती ठेवल्याने आमका वेळ भेटत नाही लेखणी करू. मित्रांनो, आता मी आता लेखणी करताला, लेखणी बघूया तरी कशी करता ती. माझ्यासोबत सर्वे. मित्रांनो, गेल्या वर्षी एका गणपतीची लेखणी केलेली आहे आणि आता यंदा एक एक ठेवूच आणलेलं आहे लेखणी करूसाठी माका गणपती. मित्रांनो, आता उजाडतलाच, सहा वाजत दिलतच, आता येतीच गणपती नेऊक आपापल्या घरी आपापलं गणपती घेऊन जातले. सगळा खळा रिकामी होतला, फक्त तीस चाळीस गणपती राहतीत, बाकी संपूर्ण गणपती शंभर त्याच्यावरती तीस चाळीसच गणपती राहतले. मित्रांनो, सकाळ होती या आणि गणपती नेऊ गेल्यात बघा. पहिलाच गणपती आहे सकाळीतलं, सहा वाजले निघते.
बाप्पा मोरया. पूर्णपणे उजाडला. गणपती ठेवले आणि टेम्प्यात आता घेऊन जातले.
गणपती सांभाळू होय बसतले बाबा कोणतरी पुढे.
हे हे ह्या फडफटा फडफट.
होय बसता.
चला हो. असं फिरू हे फिरूनच घ्या. नवऱ्या सगळे नवऱ्याच होत बहीण बायकाच नाही त्यांका. बरा नाही सुपारी ठेवची होत आता इले. तर तुमचा पाव दिलो खाली करा.
काढू काय? काय पर्याय नाही.
ते अकडे राव, लांब राव.
येतो कसं उलट पाठी आणू काय?
थंय घ्या.
गाडीत मध्ये हा सर्व गाडीत फिरवूया. आज बघ विशाल.
गाडी चढ.
जेव्हा हो नाही नाही मी नाही होतो माझं येऊचा परत अर्ध्या म्हणून मी आता नागेत मला साडेबारा घेऊन गेलोय. धरतलंय तुका अर्ध्यात अर्ध्यात थांबा दहा मिनिटं फक्त. गणपती बाप्पा.
काही पुरा पुढे हात घालशी हा. शेवटचा लफडा केलेली आहे तिथे ताप घ्या फाटी घ्या हळू. चार.
बोमतात नाही. अभय अभय.
पाठी आत घाला रे.
मित्रांनो, तीस चाळीसच गणपती रावले, ते उद्या जातले. बघू शकता सगळा खळा खाली झाला. आजच्या दिवसातलो ह्यो शेवटचा गणपती आहे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.